विचार करा, एका मोठ्या प्रतिष्ठित विद्यापीठाचे कुलगुरू आणि त्यांची PhD पदवीच बनावट.
हो, हे खरंय. हो, खरंय.
MS विद्यापीठाचे माजी कुलगुरू विजयकुमार श्रीवास्तव यांच्या PhD प्रमाणपत्राबद्दल हा खुलासा झालाय. आज आपण याच धक्कादायक प्रकरणावर जरा बोलणार आहोत.
नक्कीच.
आपल्याकडे याबद्दल एक बातमी आहे, बनावट PhD प्रकरण, कुलगुरूंच्या नियुक्तीवर प्रश्नचिन्ह. यात नेमकं काय उघड झालंय आणि त्याचे परिणाम काय असू शकतात हे जरा उलगडून पाहूया.
हो, आणि हे प्रकरण म्हणजे फक्त एका व्यक्तीच्या फसवणुकीपुरतंच नाहीये. यातून आपल्या उच्च शिक्षण व्यवस्थेत विशेषतः महत्त्वाच्या पदांवरील नियुक्त्या कशा होतात, कागदपत्रांची पडताळणी, यात काही गंभीर त्रुटी आहेत का, हा मोठा प्रश्न आहे खरं तर.
तर सगळ्यात मोठी गोष्ट काय, झांसीच्या बुंदेलखंड विद्यापीठाने कन्फर्म केले की श्रीवास्तव यांची PhD पदवी बनावट आहे.
अगदी अधिकृतरित्या त्यांनी हे सांगितलंय.
आणि ही पडताळणी कोणी मागवली तर MS विद्यापीठातीलच प्राध्यापक सतीश पाठक यांनी. म्हणजे आतूनच हा आवाज उठला.
हो, आणि हे महत्वाचं आहे. श्रीवास्तव यांनी गुजरात हायकोर्टात जी पदवी सादर केली होती, ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमधली 2000 सालची, त्याबद्दल बुंदेलखंड विद्यापीठाच्या परीक्षा नियंत्रकांनी एकदम स्पष्ट सांगितलंय की अशी कोणतीही पदवी त्यांच्या रेकॉर्डमध्ये नाहीये, ती त्यांनी इश्यू केलेली नाहीये आणि ती पूर्णपणे बनावट आहे.
अच्छा. पूर्णपणे बनावट.
हो, त्यांनी मॅलिफाईड इंटेन्शन्स असा शब्द वापरलाय. म्हणजे ही फक्त चूक नाही तर जाणून बुजून फसवण्याच्या उद्देशाने हे केलेलं दिसतंय.
अरे बापरे, म्हणजे हे फक्त त्या पदवीपुरतं नाहीये. प्राध्यापक पाठक तर म्हणतायत की श्रीवास्तव यांनी फक्त ही बनावट पदवीच नाही वापरली, तर चुकीचा बायोडेटा दिला, बनावट शपथपत्र सादर केली आणि अनुभवही फुगवून सांगितला.
नाही नाही. हो, याच आधारावर त्यांना 10 फेब्रुवारी 2022 रोजी कुलगुरुपद मिळालं होतं असं त्यांचं म्हणणं आहे.
इतक्या मोठ्या पदावर नियुक्ती होताना हे सबधब कसं काय, म्हणजे कुणाच्या लक्षात नाही आलं?
नेमका हाच कळीचा मुद्दा आहे. कुलपतींच्या अध्यक्षतेखाली जी काय म्हणतात त्याला सर्च कमिटी असते ना, जी नियुक्ती करते,
हो, सर्च कमिटी.
त्या कमिटीने या कागदपत्रांची छाननी नक्की कशी केली? इतक्या वरच्या पदांसाठी आपण फक्त सादर केलेल्या कागदावर अवलंबून राहणं किती धोकादायक आहे हेच यातून दिसतंय. पडताळणीची प्रक्रिया अजून कठोर का नव्हती हा प्रश्न उरतोच.
आणि आणखी एक गोष्ट, त्यांच्या राजीनाम्याची वेळ पण बघा.
हो, ती पण संशयास्पद आहे.
श्रीवास्तव यांनी 8 जानेवारी 2025ला राजीनामा दिला, म्हणजे त्यांचा कार्यकाळ संपायला फक्त महिनाभर बाकी होता.
बरोबर.
आणि साधारण त्याच वेळी झांशी विद्यापीठाचा हा पडताळणी अहवाल आला. यामुळे वाटतं की त्यांना कदाचित कल्पना आली असेल का याची?
शक्यता आहे, नाकारता येत नाही. म्हणूनच प्रा. पाठक यांची मागणी आहे की ही नियुक्ती सुरुवातीपासूनच अवैध, म्हणजे वॉइड ॲब इनिशिओ म्हणतात त्याला, तशी घोषित करावी. अगदी. आणि इतकंच नाही तर त्यांनी घेतलेले सगळे पगार, भत्ते, अगदी परदेश प्रवासाचा खर्च सुद्धा वसूल करावा अशी मागणी आहे.
आणि त्यांच्या इतर पदव्यांची पण चौकशी व्हायला हवी असं म्हणतायत.
हो, त्यांच्या MSc सकट इतर सगळ्या शैक्षणिक पात्रतेची पण पडताळणी व्हावी. कारण एकदा विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह आलं की मग सगळंच तपासायला हवं.
इतकंच नाही, प्राध्यापक पाठक तर म्हणतायत की फसवणूक, बनावटगिरी आणि खोटी साक्ष दिल्याबद्दल त्यांच्यावर FIR दाखल करा. म्हणजे पोलिसात गुन्हा नोंदवा.
बरोबर.
आणि त्यांना भविष्यात कोणतंही शैक्षणिक किंवा सार्वजनिक पद भूषवण्यासाठी अपात्र ठरवावं असंही म्हटले.
हो, आणि त्यांनी एक प्रॅक्टिकल इशारा पण दिलाय. जर लगेच कारवाई नाही झाली तर श्रीवास्तव याच वादग्रस्त कार्यकाळाचा आधार घेऊन पेन्शन आणि इतर रिटायरमेंट बेनिफिट्स मिळवायचा प्रयत्न करू शकतात.
अरे देवा, म्हणजे विद्यापीठाचं आर्थिक नुकसान पण होईल.
अगदी. त्यामुळे हे प्रकरण आता फक्त एका व्यक्तीपुरतं किंवा एका विद्यापीठापुरतं राहिलेलं नाहीये. खरं तर संपूर्ण भारतातल्या उच्च शिक्षण क्षेत्रातल्या नियुक्ती प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर आणि सचोटीवर हे एक गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे.
म्हणजे बघा ना, एका बनावट पदवीमुळे किती मोठं वादळ उभं राहिलंय. फसवणुकीचे आरोप आहेत, कायदेशीर कारवाईची मागणी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यवस्थेवरचा विश्वास डळमळीत होतो, नाही का?
बरोबर. याचा परिणाम फक्त त्या व्यक्तीवर किंवा विद्यापीठावर नाही, तर हजारो विद्यार्थी, प्राध्यापक, त्यांच्या मेहनतीवर, त्यांच्या पदव्यांच्या मूल्यावर पण होतो.
अगदी बरोबर.
आणि ह्या निमित्ताने आपल्याला खरंच विचार करायला हवा की आपण या शैक्षणिक पदव्यांवर, कागदपत्रांवर किती सहज विश्वास ठेवतो. विशेषतः इतक्या महत्त्वाच्या वरिष्ठ पदांवर नियुक्ती करताना सध्याची पडताळणीची पद्धत पुरेशी आहे का, की त्यात काहीतरी मूलभूत बदल करायची गरज आहे? भविष्यात अशा गोष्टी टाळण्यासाठी यंत्रणेत नेमके काय बदल करायला हवेत, हा खरा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.